सध्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकाचं वारं महाराष्ट्रामध्ये वाहत आहे. या निवडणुकीमध्ये असे उमेदवार उभे आहेत की ज्यांच्याकडे लाखो नव्हे तर करोडो रुपयाची संपत्ती आहे. अशा परिस्थितीमध्ये एक सलून चालक जिल्हा परिषदची निवडणूक लढवत आहे. त्याची ही निवडणूक लढवण्यामागचा उद्देश काय आहे, त्याला पैशाची गरज कोण भागवत आहे आणि तो निवडून आल्यानंतर काय करणार आहे, या संदर्भात आपण या सलून चालकाशी आपण चर्चा करणार आहोत.
नमस्कार, नमस्कार सर. अण्णासाहेब रामराव बर्वे, गेवराई ब्रुक बॉन्ड, छत्रपती संभाजीनगर. माझा सलूनचा व्यवसाय आहे सर. मी सरदार वल्लभभाई पटेल पार्टी यांच्याकडून जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक 2026 आडगाव बुद्रुक गट क्रमांक 53मधून जिल्हा परिषदचा उमेदवार म्हणून या ठिकाणी मी अर्ज भरलेला आहे. निवडणुकीमध्ये उभं राहण्याचं कारण नेमकं असं आहे की सर, मी भारताचा प्रथम नागरिक आहे. मी भारताचा नागरिक असल्यामुळं मी भारतामध्ये कुठंही निवडणुकीसाठी मी म्हणजे उभा राहू शकतो. हा उभा राहण्याचा अधिकार मला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भारतीय राज्यघटनेनं मला तो अधिकार दिलेला आहे. म्हणून मी या ठिकाणी भारतामध्ये कुठेही उमेदवार म्हणून निवडणुकीसाठी उभा राहू शकतो.
बरं, निवडणूक म्हणलं की पैसा असतो, पैसा पाणी लागतो. हा, तर तुम्ही पैशाचं नियोजन कसं करणार आहात?
असं कोण म्हणलं तुम्हाला की निवडणुकीसाठी पैसाच लागतो म्हणून? अहो, या हाताचं काय झालंय माहितीये का सर, हे पैशाचं राजकारण म्हणजे काय झालं, हे जे काय बाकीचे पक्ष आहेत ना, त्यांनी त्याला एक ते पैशाचं स्वरूप दिले. मुळात निवडणुकीसाठी पैसा लागतच नाही, कारण की तुमच्या मनामध्ये जर सामाजिक कार्य करायची जर आवड असन आणि सामाजिक कार्य करीत असताना आपल्याला एक राजकीय रंग पण असणं गरजेचं आहे. त्या अनुषंगानं आपण जसे की बाबा 80% समाजकारण आणि 20% राजकारण, पण समाजकारण करीत असताना जोपर्यंत आपण राजकारणामध्ये उतरत नाहीत तोपर्यंत आपला या ठिकाणी सर्वसामान्यांचा विकास होणं शक्य नाही.
पण समोर मोठे मोठे पक्ष आहेत, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, भाजप असेल, अशामध्ये तुमचा विजय वाटते का तुम्हाला होईल म्हणून?
निश्चितच सर, माझे जे विचार आहेत, मी माझ्या विचारावर ठाम आहे. मी प्रथमतः जिल्हा परिषदला या माध्यमातून उभा राहिलो की ग्रामीण भागामध्ये नुसतं रस्ते, नाल्या, पाणी हे करून न उपयोगाचं नाही.
पण याच्यासाठी एका चांगल्या दर्जेदार शिक्षण महत्त्वाचं आहे. शेती जर निवडून आलो तर प्रथमतः ग्रामीण भागामध्ये जे काही शैक्षणिक दर्जा जो आहे जिल्हा परिषद शाळेचा तो सुधारवण्याचा प्रयत्न जिल्हा परिषदच्या माध्यमातून राहील. दुसरी गोष्ट, त्यांच्या शेतामध्ये जो माल पिकतोय त्या मालाला हमीभाव कसा या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून देता येईल ते एक माझं हे राहील, अजेंडा राहील. आणि जे आपण इंग्लिश स्कूलच्या माध्यमातून मुलांना शिक्षण देतो, काही काही मुलांची पात्रता आणि काही काही कुटुंबाची अशी पात्रता नाही आहे की त्यांचं एक वेळचं जेवण त्यांना मुश्किल आहे. शेतमजूर वर्ग आहे, शेतमजूर व तुमचं या ठिकाणी इंग्लिश स्कूलच्या शाळेमध्ये मुलांना घालू शकत नाही. तर जिल्हा परिषदच्या माध्यमातून जे काही इंग्लिश जे आता शिकवतोय आपण मुलांना त्याचं एक जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपल्याला ते दर्जेदार शिक्षण देण्याचा एक माझा अजेंडा आणि माझा प्रयत्न राहील. निवडणुकीचा उद्दिष्ट एकच आहे सर, मी माझा व्यवसाय करीत असताना मी तर सांगेन किंवा येणारे जे काही आता माझ्यासारखे तरुण आहेत त्या तरुणांनी येणाऱ्या काळामध्ये ज्या पण ग्रामपंचायत असन, जिल्हा परिषद असन, पंचायत समिती असन, महानगरपालिका असन, आमदारकी असन, खासदारकी असन, की राजकारण ही काही कोणाची मक्तेदारी नाही आहे. आणि त्या त्या अनुषंगानं मी पण या ठिकाणी मी एक इलेक्शन म्हणजे लढू शकतो, मी पण उमेदवार होऊ शकतो. आणि अनुभव घेणं काही ही काळाची गरज आहे. राजकारण आणि उभा राहणे आणि कोण्या पक्षाकडून उभा राहतो हे महत्त्वाचं नाही आहे. मी भारताचा प्रथम नागरिक आहे आणि मी एक निवडणुकीचा अनुभव घेण्यासाठी मी प्रथमतः या ठिकाणी जिल्हा परिषदच्या माध्यमातून मी एक तो अनुभव घेतोय आणि माझे विचार चांगले असते. मी हार किंवा जीत ह्या नाण्याच्या दोन बाजू आहेत, एक तर हारण किंवा जिंकण, पण अनुभव असणं गरजेचं आहे. म्हणून ह्या अनुभव शिकण्यासाठी मी प्रथमतः जिल्हा परिषदला राजकारणामध्ये उडी टाकलेली आहे आणि माझे विचार चांगले आहेत. मला काहीतरी सगळ्यांपेक्षा वेगळं करून दाखवायचं आहे, जमिनीवर राहून काम करायचं आहे, मला गाडीमध्ये फिरून काम नाही करायचं, माणसामध्ये घुसून मला या ठिकाणी काम करायचं आहे. माणसांच्या समस्या माणसामध्ये जाऊन मला त्या जाणून घ्यायच्यात आणि तो माझ्या पद्धतीनं मला कशा सोडवता येतील, जिल्हा परिषदच्या माध्यमातून जो काही सर्कलमधला जो राहिलेला प्रलंबित प्रश्न आहेत ते प्रश्न कसे मार्गी लावता येतील हा प्रथमतः माझा या ठिकाणी तो अजेंडा राहणार आहे आणि त्या माध्यमातून मी ती मागणी या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये मांडणार आहे.